WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
घरगुती पाण्याचे मीटर चोरी करणाऱ्या दोघांना अटक, गुन्हे अन्वेषण शाखेला यश. घरगुती पाण्याचे पितळी मीटर चोरी करून त्यांची विक्री करणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली आहे. त्यांच्याकडून 1,08,000 रुपये किमतीचे एकूण 39 मीटर हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. पाण्याचे पितळी मीटर चोरी करण्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार सुरेश पाटील, राम कोळी, सागर माने, विनोद कांबळे, संजय पडवळ, राजेंद्र वरंडेकर यांना माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रदीप मस्के हा सर्व मीटर चोऱ्यांच्या मागचा मुख्य संशयित असून तो चोरीचे मीटर विक्री करण्यासाठी कबनूर ओढ्याजवळ, तालुका हातकणंगले येथे येणार असल्याने सदर ठिकाणी सापळा लावून पोलिसांनी प्रदीप बाळू मस्के, वय 24, राहणार भगत गल्ली, तारदाळ, तालुका हातकणंगले याला अटक केली. त्याच्याकडील 10 पितळी मीटर त्याने पोलिसांच्या ताब्यात दिली असून कौशल्यपूर्ण अधिक तपास केला असता आणखी चोरी केलेले मीटर बाळू आनंदराव गोसावी, राहणार खोतवाडी, तारदाळ, तालुका हातकणंगले यांच्याकडे असल्याचे त्याने कबूल केले. बाळू गोसावी याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केल्यावर त्याने प्रदीप मस्के यांच्याकडून पाण्याचे पितळी मीटर विकत घेतल्याचे सांगितले. पोलिसांनी त्याच्याकडून 29 मीटर जप्त केले आहेत. दोन्ही संशयिताकडून 39 मीटर जप्त करण्यात आले आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार सुरेश पाटील, राम कोळी, विनोद कांबळे, संजय पडवळ, सागर माने, अमित सर्जे, कृष्णात पिंगळे, गजानन गुरव, राजेंद्र वरिंडेकर यांनी केली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाण्याचे जे मीटर आहेत ते चोरी होण्याचे प्रमाण मागील काही दिवसामध्ये वाढले होते आणि पाण्याचे मीटर हे लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब श्री महेंद्र पंडित साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना पाण्याचे मीटरच्या ज्या चोऱ्या होत आहेत त्या उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक जाधव व त्यांचे पथक यांनी तांत्रिक माहिती घेतली असता प्रदीप मस्के हा अभिलेखावरील आरोपी हा पाण्याचे मीटर चोरीत असल्याबाबतची सर्व माहिती मिळाली. त्यास सापळा लावून कबनूर या ठिकाणी ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडून 10 पाण्याचे मीटर हस्तगत करण्यात पोलीस पथकास यश आले. त्यानंतर त्याच्याकडे अधिक तपास केला असता तो ते पाण्याचे मीटर बाळू गोसावी यास विकत असल्याचे निष्पन्न झाले. बाळू गोसावी यास देखील ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता 29 पाण्याचे मीटर असे एकूण 39 पाण्याचे मीटर हस्तगत करण्यास कोल्हापूर जिल्हा पोलीस दलास यश आलेले आहे.
हे सर्व मीटर कुठून चोरले याबाबत माहिती घेतली असता सर्व मीटर हे लक्ष्मीपुरी, शाहूपुरी, राजवाडा या पोलीस ठाणे हद्दीतून चोरल्याचे निष्पन्न झाले. त्या ठिकाणी गुन्हे देखील दाखल असून 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपीकडून सर्व मुद्देमाल व आरोपी यांना पुढील कारवाई कामी राजवाडा पोलीस ठाणे यांना दिलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.